अगदी गरमागरम आहे.
चालेल.
मग मोस्टली त्याच्यामध्ये काय इंग्रेडियंट्स असतात? सिक्रेट रेसिपी आहे त्यांची.
हा, सिक्रेट.
<laughs> 15 व्हरायटीज आहेत. आयुष्यात पहिल्यांदा पॅनकेक्स एकदम क्रिस्पी आहेत आणि त्यावरती चॉकलेट आहे ना, त्यामुळे टेस्ट आहे ना ते एकदम डिफरंट येते एकदम. तर मित्रांनो, आज आपण आलोय एका अशा ठिकाणी की जिथे गोड पदार्थ मिळतात. इतक्यांदा आपण इतके ठिकाणी फिरलोय, आपल्या चिपळूणमध्ये असेल किंवा चिपळूणच्या बाहेर पण आपण प्रत्येक ठिकाणी तिखट पदार्थ खाल्लेत. पण मित्रांनो, आज पहिल्यांदाच आपण काहीतरी गोड खायला आलोय, तर ते आलोय आपण 99 Pancakes मध्ये. आणि मित्रांनो, याची इंटरेस्टिंग गोष्ट अशी की पॅनकेक्स हा पदार्थ आपल्या इंडियामधला नाहीये. ग्रीस आणि रोममध्ये हा पदार्थ खाल्ला जायचा आणि हळूहळू तो 17व्या शतकामध्ये अमेरिकेमध्ये, त्यानंतर इंग्लंडमध्ये असा सगळीकडे पसरला. इंग्लंडमध्ये यावरती एक काय बोलतात तो, एक सेलिब्रेशनचा दिवस पण आहे आणि एक सण साजरा केला जातो, फक्त पॅनकेक्स खाल्ले जातात त्यावेळी. तर तो सण कोणता आहे ना, तो मला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. चिपळूणमध्ये पॅनकेक्स मिळणं किंवा चिपळूणमध्ये सोडून द्या, रत्नागिरीमध्ये पण पॅनकेक्स मिळणं कठीण आहे, बरोबर ना? तू कधी खाल्लास पॅनकेक?
खाओ माँ कसम.
फर्स्ट टाइम आहे.
फर्स्ट टाइम ना? <laughs> फर्स्ट टाइम आम्ही खाणार आहोत मित्रांनो. तर आज बघूया की पॅनकेक्स आणि यांच्या इथले वॉफल्स, ब्राउनीज कसे चवीला आहेत आणि आजच्या गोड व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, इथे आल्याच्या नंतर ना एक गोष्ट मला एकदम कळली की माहितीये का, की हे एक फ्रँचायझी आहे. म्हणजे याची मेन ब्रांच आहे ते मुंबईमध्ये आहे आणि चिपळूणमध्ये यांची सेकंड ब्रांच आहे. I don't know second आहे की कितवी आहे ती, पण यांची चिपळूणमध्ये ब्रांच आहे, मुंबईमध्ये मेन ब्रांच आहे असं इथले कळलं है ना. एस्थेटिक्स जे म्हणतात, इंटिरियर वगैरे, ते एकदम सुंदर गेलंय. त्याची एक झलक पण तुम्हाला दाखवतो, सुंदर आहे एकदम.
Hello sir, welcome to 99 Pancakes.
हां, thank you. आणि मला सांगा काय माहिती आहे का की तुमच्या इथे आता 99 पॅनकेक्समध्ये ना कोणते कोणते आता चिपळूणमध्ये वासियांसाठी सांगतो, तसं तर तुमच्या इथे 99 प्रकारचे आहेत ना, पण चिपळूणमध्ये आता लोकली कुठल्या कुठल्या जातात जास्त करून?
हो. चॉकलेट लवली पॅनकेक्स, परत किटकॅट नटेला पॅनकेक्स, वफलमध्ये कुनाफा आलाय आपल्याकडे आता.
हां, कुनाफा.
हा, तो बाहेरचाच आहे दुबईचा, तो आपल्याकडे आलेला नाही, नाहीच आहे.
कुनाफा तर आपल्या इकडे नाहीच आहे. मग मी काय सांगतो माहितीये का की आमच्यासाठी एक बेस्ट सेलिंग तुमचा कुनाफा एक पॅनकेक आणि एक ड्रिंक मध्ये तुम्ही काय म्हणाल ना, ड्रिंक मधली कुठली गोष्ट दिली तरी चालेल. हा, ice tea, ice tea, ice.
Ice tea, ice.
तर ठीक आहे मित्रांनो, आपण आता घेऊया आणि बघूया मेकिंग याची कशी असते ना ती पण बघूया. चला. हा, तर काय आपलं पहिलं बनतंय?
पॅनकेक.
चला पॅनकेक बनवा. आणि हे बॅटर कसलं बनवतात?
हे प्रीमिक्स आपल्याकडे तयार असतं.
हा, म्हणजे तिकडूनच कंपनीकडून येतं.
तिकडूनच कंपनीकडून तयार असतं. ह्याच्यात फक्त आम्ही मिल्क आणि बटर ॲड करतो.
मग मोस्टली त्याच्यामध्ये काय इंग्रेडियंट्स असतात मिल्क बटरच्या व्यतिरिक्त, आणि त्याचं बॅटर काय ते?
मैं नहीं बताऊंगा।
बॅटर हे त्यांच्या कंपनीकडूनच आलेलं असतं ते सगळं.
अच्छा, सिक्रेट रेसिपी आहे त्यांची.
हां, सिक्रेट रेसिपी असंच म्हणू शकतो आपण. हा वफल आहे.
हे वॉफल्स, मी तर आयुष्यामध्ये वॉफल्स हा प्रकार ना पहिल्यांदाच खाणार आहे.
हां,
मैं गरीब हूँ।
आधी आयुष्यात कधीच खाल्लेलं नाहीये वॉफल्स. कसे असेल?
ह्याला 5 मिनिट्स लागतात.
याला 5 मिनिटं आणि याला पण 5 मिनिटं लागतात.
ह्याला पण 5 मिनिटच लागतात बेक व्हायला. हां, तर तुम्हाला देते मी 12 पीस असे करून.
ओके, चला आपले वॉफल्स रेडी झाले वाटतं. अगदी गरमागरम.
कुनाफा फ्रेश असतं आपल्याकडे सगळं.
हा, ते तर आहे, तुमच्या ते बॅटर फक्त येतं ना. आणि एका आता याची वॉफलची प्राइस काय आहे? म्हणजे आता कुनाफावाल्याचे 189.
150, 189. हो.
ओके,
दादा सांग याला.
भांडणं करू नका रे, व्हिडिओ शूट करतो ना.
हा बघा, ह्याच्यात डेअरी मिल्क चॉकलेट लागतं पहिला, नंतर ना पिस्ता चॉकलेट येतं.
वा, पिस्ता चॉकलेट, वा, एक नंबर फ्लेवर.
आपल्याकडे ह्या तुपात तळलेल्या शेवया.
शेवया,
परत वरून फिलिंग येणार चॉकलेटचं.
चॉकलेटची फिलिंग वरून पण,
आतून पण आणि आहेच, वरून पण.
आतून तर आहेच पण वरून पण. वा.
इतकं चॉकलेट की खुश झालं पाहिजे.
<laughs> आणि ही चॉकलेट वगैरे पण सगळे तिकडूनच येतात ना?
तिकडूनच बाहेरचेच आहेत सगळे.
बाहेरच आहे सगळं. मग तुमच्या इथे आता पॅनकेक्स मध्ये किती व्हरायटी आहे?
15.
15 व्हरायटीज आहेत.
हो,
आणि मग इतर पण वॉफल्स मध्ये, आणि वॉफल्स मध्ये
मध्ये पण तेवढीच आहे.
15 आहेत.
हा किटकॅट आहे.
हा किटकॅट रेडी झाला. त्याच्यातनं झेंडा लावला लागतो.
हा पण नाही जरा द्यावं लागतं मला.
ओके, म्हणजे हा पण रेडी झालेला आहे. म्हणजे आपले दोन झालेले आहेत. एक म्हणजे चॉकलेट लावून, हा
चॉकलेट लावली बेस्ट सेलर दिल्यात मी ते चॉकलेट लावली ना किटकॅट.
आणि माझ्या अशी जिभेला अशी पाण्याची धार सुटलेली आहे.
तसं तर मी गोड खाणारा फार कमी आहे, पण असे पदार्थ जर खात असेल तर म्हणजे दिसले की असं ऑलमोस्ट सगळ्यांनाच डोळ्याला पाणी, म्हणजे
Sorry, sorry, sorry.
डोळ्याला नाही, sorry, तोंडाला पाणी सुटलं, पाणी सुटतंय.
दादाला काय बोलायचं ते आता सुचत नाहीये भावनेच्या भरात.
आणि आपल्या कोकणात हे पहिल्यांदाच फर्स्टच आहे.
अख्ख्या कोकणामध्ये पहिलं आहे का?
हो, फर्स्ट शॉप आहे.
मी सांगताना व्हिडिओ सांगितलं की रत्नागिरीमध्ये अख्ख्या तरी पहिलंच मी बघितलंय, म्हणजे अख्ख्या कोकणामध्ये.
हा आपला कुनाफा.
अरे वा, हा आलाय आपला कुनाफा वॉफल.
कुनाफा.
तर मित्रांनो, फायनली आपण 3 प्रोडक्ट घेतलेले आहेत आणि एक आईस टी घेतलेली आहे. त्यातला पहिला एक की 2 पॅनकेक्स घेतलेत, एक किटकॅट पॅनकेक आणि एक आहे चॉकलेट लवली, बरोबर ना? आणि त्यासोबतच आपण हा फेमस एकदम कुनाफा वॉफल्स घेतलेले आहेत.
वर्ल्ड फेमस.
आणि मी पॅनकेक्स ट्राय करतो पहिल्यांदाच, आयुष्यात पहिल्यांदा. पहिले आपण किटकॅट वाले ट्राय करूया. एक पॅनकेकची खास गोष्ट मला वाटली आणि युनिक वाटली ती म्हणजे काय माहिती का, पॅनकेक्स एकदम क्रिस्पी आहेत आणि त्यावरती चॉकलेट आहे ना, किटकॅटचं क्रश आणि त्यासोबतच चॉकलेट, हे एकदम मस्त ठीक आहे. त्यामुळे टेस्ट आहे ना ती एकदम डिफरंट येते, एकदम डिफरंट, कमाल आहे. ट्राय कर, तू पण ट्राय कर, कसं वाटतंय सांग मला.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
अरे कशी कशी शिकणार तू, चांगले भागातले प्रोडक्ट. कसं वाटतंय, कसे आहेत फ्लेवर?
जाम भारी आहे.
बाहेरून क्रिस्पी आणि आतमध्ये थोडंसं असं नरम आहे, असा पॅनकेक आहे आणि एकदम युनिक टेस्ट आहे. म्हणजे मी कधी खाल्ला पण नाही, त्याच्यामुळे एकदमच मला वेगळा वाटतोय.
हम लोगों ने गरीबी देखी है.
दुसरा ट्राय करूया आपण, तो म्हणजे आहे चॉकलेट लवली. यांच्या इथले हे आपण बेस्ट सेलर घेतलेले आहेत, की हे इथे बेस्ट सेलर आहेत. ट्राय करूया सेकंड वाला घेतोय मी अख्खा. एक नंबर चव आहे याची. त्यावरचे जे कॅरमेलचे बॉल्स आहेत, व्हाईट चॉकलेटचे बॉल्स आहेत, त्यानंतर ब्राउनी जी त्याच्यावरती क्रश करून टाकलेली आहे ना, काय फ्लेवर येतो यार. याला मी वरच्यापेक्षा पण वरचा दर्जा आत्ताच देतो, एवढी कमाल आहे टेस्ट याची. थर्ड आहे ना, तो ट्राय करतो. खाऊन बघतोस?
हो आणि आ नको करू, चांगलं ते.
असा क्रंच येतोय ना, हे कॅरमल वगैरे ना, जाम भारी वाटत.
कॅरमल बॉल्स वगैरे त्याच्यावरती टाकलेले आहेत आणि त्यासोबतच कमाल फ्लेवर.
रिच फ्लेवर एकदम.
मी म्हणजे गोड न खाणारा माणूस, मला गोड पदार्थ न आवडणाऱ्या माणसाला पण हे दोन जरी दिलेत ना असे घेऊन तरी ते पूर्णपणे संपेल एवढे तृप्त झालं.
मन तृप्त झालं खरोखर.
थर्ड आहे ना तो आपण वॉफल ट्राय करतोय, कुनाफा वॉफल्स, जे की कसे खायचे ते पण मला माहित नाही, काढून खायला लागेल मला वाटते. एकदा काढून
Just like a shawarma.
Try करतो कुनाफा. हे बघा मस्त दिसतोय, बघा किती मस्त पीस. ट्राय करूया आपण.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे।
खाऊन टाक, खाऊन टाक, खाऊन.
या डिशला माझ्याकडून आसमानी दर्जा आहे, आसमानी, एक नंबर, आसमानी दर्जा एकदम सगळ्यात बेस्ट रेटिंग देऊन टाकतो मी.
ते पण ट्राय कर ना.
अरे हा, सॉरी शकते ना, आईस टी पण घेतलेली आहे त्यासोबतच. मस्त टेस्ट लागते, पण टेस्ट आहे ना याच्यामुळे ही टेस्ट त्याच्यावरती ओव्हर हे होते, ओव्हर लेअर होते, त्यामुळे मला टेस्ट जी थोडीशी कमी लागते. पण जी आपली लेमन टी किंवा नॉर्मल टी असते ना त्या टाईपमध्ये याची टेस्ट आहे. आईस टी आपण पितो सगळीकडे, पण ह्यात मी हे दोन पदार्थ आहेत ना ते हायली रिकमेंड करेन.
बॉम्ब आहे बॉम्ब.
तुम्ही इथे आलात ना तर हे वॉफल्स आहेत ते डेफिनेटली कुनाफा वॉफल्स डेफिनेटली ट्राय करा. आणि त्यासोबतच काय होतं ते लवली चॉकलेट लवली आणि किटकॅट हे देखील मी रेकमेंड करेन तुमच्या इथे 100% माझ्याकडून.
किटकॅट आणि चॉकलेट लवली.
रेटिंग द्यायची झाली तर मी सांगतो मला की सगळ्यात पहिले मी रेटिंग देतो ते किटकॅटला. किटकॅट पॅनकेक्सला रेटिंग असेल माझ्याकडून वरचा दर्जा, वरचा नाही वरच्यापेक्षा पण वरचा दर्जा. त्यासोबतच जे चॉकलेट लवली आहे त्याला पण वरच्यापेक्षा वरच्यापेक्षा वरचा दर्जा. आणि वॉफल्स, डेफिनेटली वॉफल्सला माझ्याकडून आसमानी दर्जाची रेटिंग देत आहे. मला वाटतं ऑलमोस्ट कुठेच मिळणार नाही टेस्ट. चिपळूणमध्ये सोडून द्या, अख्ख्या कोकणामध्ये कुठे नाहीये पॅनकेकचं, एकमेव ठिकाण आहे. तर तुम्ही कोकणात कुठेही राहत असाल आणि जर तुमचं चिपळूणमध्ये येणं झालं ना तर डेफिनेटली 99 पॅनकेक्सला या आणि कुनाफा वॉफल्स, त्यासोबतच किटकॅट पॅनकेक्स आणि चॉकलेट लवली हे माझ्याकडून तरी हायली रेकमेंडेशन आहे.
चॉकलेट लवली.
आता आपण संपवतो आणि त्यानंतर भेटतो. चला तर मित्रांनो, फायनली आपलं पॅनकेक्स खाऊन झालेलं आहे आणि सोबतच वॉफल्स एक नंबर होते Waffles.
Thank you. <laughs>
तर इथले बेस्ट सेलर आम्ही ट्राय केलेत आणि तिन्ही अगदी कमाल होते ताई.
Thank you, thank you.
तर मित्रांनो, तुम्हाला जर इथे यायचं असेल तर याचा ऍड्रेस ताई सांगतील. कुठे यायचं आपल्याला इथे?
हे सेंट्रल प्लाझा, कोटक बँकच्या समोर, कावेतळी, चिपळूण.
कावेतळी चिपळूण. कोकणातले असाल तर चिपळूणमध्ये कधी येणं झालं ना तर डेफिनेटली एक बाहेरच्या देशातला एखादा पदार्थ जर तुम्हाला ट्राय करायचा असेल ना तर इथे कावेतळीमध्ये नक्की या 99 Pancakes मध्ये आणि इथले वॉफल्स आणि पॅनकेक्स नक्की ट्राय करा.
सेंट्रल प्लाझा.
सोबत आईस टी पण दिली, ती पण ट्राय करा, पण आईस टी आधी पिया कारण आमच्यासारखं होईल. आम्ही आईस टी नंतर पिल्यानंतर त्याची टेस्ट कमी लागायला लागली, कारण ते आधीचे सगळे स्वीट्स खाल्ल्यानंतर मग थोडंसं कमी लागतं, म्हणून तर आईस टी पहिले पिया आणि त्यानंतर वॉफल्स खा.
हो.
चॉकलेटचे वेगवेगळे फ्लेवर आहेत, ते ट्राय करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओमधली कुठली डिश तुम्हाला आवडली ती मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
नाही आवडत वाटत.
तर नरम झालं, आम्ही खाल्लेलं तेव्हा क्रिस्पी होतं म्हणून ते खाल्लं नाही.
नाही.
कॅमेरामॅन असल्याचा नतीजा.
दुखतोय दुखतोय.
आम्हाला हे जेव्हा आम्ही खाल्लं तेव्हा क्रंची होतं आणि आता सॉफ्ट झालंय.
हा व्हिडिओ पाठव नक्की,
बिचारा.
काय करू म्हणजे?
व्हिडिओ पाठवणार आहे नक्की.
येस. हे मी दिसते इथून. हाय.